जे महिला आहेत ते त्यांची लाडकी बहीण आणि लाडकी बहीण योजना देऊन ते म्हणताय की महिलांमध्ये खूप आनंद होत आहे आणि आज आपण मूक आंदोलन करताय. नेमकं आंदोलन करण्याचं पाठीमागचं कारण काय?
सरकार जे लाडकी बहीण योजना देत आहे त्या योजनेचा काहीच फायदा नाहीये. ते 1,500 रुपये देऊन ते एका हाताने देत आहे, एका हाताने काढून घेत आहेत. त्याच्यामुळे त्या योजना राबवून काहीच फायदा नाही. आजकाल जे महिलांवर अत्याचार वाढले आहेत, लहान लहान मुलींनाही अत्याचार खूप वाढलेले आहेत, तर याच्यासाठी सरकारने काही केलं पाहिजे. आपल्या इकडे अशी कोणतीच हे नाही आहे, कायदा काढलेला नाहीये की अशी कारवाई झाल्यावर त्या याच्यावर लगेच त्याच्यावर काही कारवाई करता येईल. कारण की एक केस होऊन ती केस तशीच पडेल राहते, तर त्याच्यानंतर 17 ते 60 केसेस तयार होऊन जातात, तरी पहिला आरोपी हा तसाच फिरत असतो. त्याच्यामुळे त्या आरोपींना असा कायदा काढला पाहिजे की त्याच्या ज्यांच्या मुलींवर अत्याचार झालेले आहेत त्या मुलींच्या आई वडिलांना तिथेच त्यांना जागीच ठार मारण्याची किंवा त्यांचे हातपाय तोडून तोडून त्यांना मारण्याची शिक्षा व्हावी, असा कायदा आपल्या इकडे निघाला पाहिजे. कारण की त्या महिलांना काहीच न्याय मिळत नाहीये, ती महिला तडफडत राहते, त्याच्या नंतर अजूनही महिलांवर अत्याचार वाढत राहत आहेत. त्याच्यामुळे लाडकी बहीण योजनेचा काहीच फायदा नाही. ते 1,500 रुपये भेटून महिला या खुश नाहीच आहेत.